जय श्रीराम, जय शिवराय. अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमनेर तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने कार्यरत असणारे हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे महाराज यांच्यावरती काल एक भयाड हल्ला करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांच्या वतीनं संगमनेर तालुक्यामध्ये घुलेवाडी गावामध्ये या ठिकाणी करण्यात आला. प्रथमतः त्या संपूर्ण घटनेचा मी निषेध करतो. आणि आपण जर पाहिलं तर संग्राम बापू भंडारे हे काल तिथं प्रवचनरूपी ज्यावेळेला सेवा देत होते तर त्यावेळेला ते औरंगजेब की ज्या औरंग्यानं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, महाराष्ट्राला त्रास दिला आणि एक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती क्रूररित्या अमानुषरित्या हे संपूर्ण आपण पाहिलं की कशा रीतीनं त्यांचा एक त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे हे आपण सर्वांनी पाहिलं आहे. आणि त्याच्यावरती बोलत असताना कोणालाही महाराष्ट्रातल्या भूमीतला एक कुठल्याही धर्माचा असो त्याला राग यायचं काही कारण नाही. पण काल तिथं कुठेतरी काहीतरी वेगळा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला. बापूंवरती त्या ठिकाणी तो हल्ला करण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केला, पण तिथं हिंदुत्ववादी विचाराचे जे काही मावळे होते त्यांनी महाराजांबरोबर उभा राहिले. त्यांनी महाराजांना तिथून योग्यरित्या सन्मानाने त्या ठिकाणी बाहेर काढलं. आणि निश्चित रूपानं ह्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर अशी घटना घडत असतील तर सरकारने याचा बंदोबस्त करण्याची आवश्यकता, याच्यावरती आवाज उठवण्याचे देखील काम संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदुत्ववादी संघटना करत आहेत. आणि ह्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यावी, त्या लोकांवरती कायदेशीररित्या ही कारवाई देखील करावी आणि ह्या लोकांना एक योग्यरित्या बंदोबस्त करण्याचं काम प्रशासनाने करावं, अन्यथा याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. बापूचं महाराष्ट्रामध्ये समर्थन आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि बापू कुठेही या अशा गोष्टींना कधी भीक घालणारे व्यक्ती नाही आहे. बापू अगदी एक हरिभक्त परायण जरी असले तरी एक कुठेतरी अध्यात्माचा विचार ज्यावेळी ते घेऊन चालतात तर ते असे अनेक लोक त्यांनी पाहिलेले आहेत. त्यामुळे ते कधी कोणाला घाबरणार नाही, कधी घाबरलेले नाही. त्यामुळे अशा प्रयोगाने कधी बापूचा प्रवास जो धर्माच्या बाबतीमधला जो प्रवास आहे तो कधी न थांबणार आहे. त्यामुळं त्यांच्या विचारानं चालणारे आमसारखे अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज महाराष्ट्रामध्ये उभे आहेत. त्यामुळं या संपूर्ण घटनेचा समाचार घेण्याचं काम पुढच्या काळामध्ये आमच्यासारखे अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये घेत राहतील अशी या ठिकाणी खात्री, विश्वास अशा लोकांना मी देतो. आणि पोलीस प्रशासन याच्यावरती लवकरात लवकर योग्य ती भूमिका आणि योग्य ते पाऊल पोलीस प्रशासनाने उचलावं अशी एक या ठिकाणी महाराष्ट्राच्या तमाम आमच्या हिंदुत्ववादी जनतेच्या वतीने या ठिकाणी मागणी.